नमस्कार, मी विजया, Vijaya's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता श्रावण सुरू झालेला आहे. श्रावण सुरू झाला की सणांची रेलचेल ही सुरू होते. तर श्रावणात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर आमच्या विदर्भामध्ये नागपंचमीला प्रत्येक घराघरामध्ये हे करंजा बनतात. तिळागुळाच्या करंजा असो, आपल्या सपट्याच्या करंजा असो. तर इथे मी आज तिळागुळाच्या करंजा केलेल्या आहे, तिळगुळाच्या. तर चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चला रेसिपी बघूया. तर तिळगुळाच्या करंजा करण्याकरिता इथे मी एक बारीक रवा घेतलेला आहे, एक ग्लास, आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एकीकडे 2 चम्मच साजूक तूप हे गरम करायला ठेवलेलं आहे. छान कडकडीत गरम झालं की तुपाचं मोहन द्यायचं रव्यावरती आणि संपूर्ण रवा हा मिक्स करून घ्यायचा. तूप टाकलेला आहे त्यामुळे छान संपूर्ण रव्याला तूप हे लागलं पाहिजे, तेव्हाच आपली करंजी एकदम खुसखुशीत होईल. 15 ते 20 दिवस जरी ती राहिली तरी आणि कितीही पाऊस असला तरीही. तर मोहन हे फार महत्त्वाचं आहे रव्याला. तर संपूर्ण तूप मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तेवढं पाणी घालून रव्याचा हा गोळा तयार करून घ्यायचा. रवा व्यवस्थित मळून घ्यायचा. रवा भिजण्याकरिता पाणी लागते म्हणूनच थोडं ओलसर सैलसरच हा रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. एकदम घट्ट असा भिजवायचा नाही. एक तासभर आपण याला झाकून ठेवणार आहोत, तर त्यामुळे तो छान मग घट्ट होतं आणि रव्यामध्ये छान पाणी मुरतं. म्हणून असं थोडं सैलसर अगदी जेवढं हवेल तेवढं बेताचंच पाणी टाकून असा हा रवा भिजवून घ्यायचा. पाहू शकता, असं छान थोडं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे रवा मग पाणी शोषून घेतं आणि मग बरोबर गोळा हा आपला जसा आपल्याला हवा आहे तसा होतो. तर रवा हा भिजवून झालेला आहे. आता त्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया, तासभर तरी मुरू देऊया. आता मी ते 2 पाव तीळ घेतलेले आहे, म्हणजे 2 ग्लासाने म्हणाल तर. तीळ छान खमंग असे भाजून घ्यायचे. तीळ भाजतानाच इथे मी 4-5 वेलची टाकलेली आहे, ती पण तिळासोबत छान भाजून घेणार आहे, म्हणजे त्याची छान बारीक पूड तयार होईल आणि छान सुगंधही येईल आपल्या करंजांना. तर इथे मी फक्त तिळाच्याच करंजा करणार आहे, याच्यात शेंगदाणे किंवा खोबरं असं घालणार नाही आहे. पण खूप जण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि किसलेलं खोबरं देखील घालतात, पण मला तिळागुळाच्या करंजामध्ये तिळागुळाचाच फ्लेवर छान वाटतो, त्याच्यामुळे मी नुसतं फक्त तीळ आणि गुळाच्याच इथे करंजा करणार आहे. तर तीळ आपले भाजून झालेले आहे, छान चुटचुट आवाज येतपर्यंत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खमंग भाजले गेले पाहिजे तीळ. गूळ घेतलेला आहे मी अर्धा किलो गूळ. गूळ असा पूर्ण कटरवरती चिरून घेतला. हा ऑर्गॅनिक गूळ आहे, विदाऊट केमिकलचा, असाच गूळ वापरायचा. संपूर्ण गूळ हा बारीक चिरून घेतला. मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, त्यामुळे छान बारीक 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 असा गूळ हा चिरून घ्यायचा.
आता गूळ हा चिरून झालेला आहे, छान त्याची पावडरच झालेली आहे. तीळ पण थंड झालेले आहे, तीळ थंड होऊ द्यायचे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये तीळ आणि गूळ असं मिक्स करून संपूर्ण याची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला तिळाची. एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडही नाही, मीडियम अशी ही पावडर करून घ्यायची, पाहू शकता. अशाच प्रकारे संपूर्ण तीळ आणि गूळ मिक्सरमध्ये लावून घेणार आहे मी आणि त्याची पावडर करून घेणार आहे. संपूर्ण तिळगुळाची पावडर झालेली आहे. आता रवा काढायचा, रवा छान मुरलेला आहे, तासभर त्याला भिजवून ठेवलं होतं. तर अगदी थोडंसं तेलाचा हात घेऊन व्यवस्थित रवा चुरून घ्यायचा. मैदा वापरला की थोडी नरम पडते करंजी, पण रवा वापरला की एकदम करंजी खुसखुशीत राहते शेवटपर्यंत. तर या रव्याचे छोटे छोटे गोळे करून घेत आहे, ज्या आकारात गोळे आपल्याला हवे आहे तसे. आता गोळे मी करून घेतलेले आहे, त्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. पारी, करंजीची पारी म्हणतो आम्ही. छान पातळसर अशी पारी लाटून घ्यायची, एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, मीडियम पारी पाहिजे. एकदम पातळ पारी असली की मग ती करंजीचं सारण हे निघतं आणि एकदम जाड असलं की ते खायला व्यवस्थित लागत नाही, म्हणून मीडियम, एकदम जाड नाही आणि एकदम पातळही नाही अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशाच प्रकारे संपूर्ण पाऱ्या इथे मी लाटून घेणार आहे. पाऱ्या हे लाटून झालेले आहे, सारणसुद्धा छान झालेलं आहे, तिळगुळ आहे. जर असं कोरडं वाटलं तर थोडं पाण्याचा हातही आपण इथे देऊ शकतो, पण ठीक आहे, असंही असलं तरी चालेल. तर इथे मी तीन प्रकारे तुम्हाला करंज्या भरून दाखवणार आहे. एक तर अशा प्रकारे तिळाचं सारण ठेवायचं आणि त्याला पाणी लावून घ्यायचं, कारण छान चिकटलं पाहिजे. ते चिकटलं नाही तर सारण हे बाहेर येतं तळताना. असं पूर्ण पाण्याचा हात लावून असं चिपकवून घ्यायची करंजी. तुम्हाला ज्या प्रकारे सोपी वाटेल त्या प्रकारे तुम्ही करा. इथे मी तीन प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. मग सुगरणीच्या साहाय्याने कडा ह्या कापून घ्यायच्या.
ही एक प्रकारची करंजी आपली तयार झालेली आहे. दुसरी म्हणजे असा साचा असतो लाकडाचा करंजीचा, प्रत्येक आकाराचा आपल्याला ज्या आकाराचा आवडेल त्या आकाराचा साचा मिळतो मार्केटमध्ये. तर त्या साच्याच्या साहाय्याने दुसरी करंजी करून घेणार आहे मी. त्या साच्याला घोळण लावून घ्यायचं, म्हणजे आपला रव्याची जी पारी आहे ती चिकटली नाही पाहिजे म्हणून. आणि अशा प्रकारे छान दाबून दाबून हे सारण भरून घ्यायचं. छान दाबून भरायचं. जेवढं छान दाबून सारण भरलं तशी टम्मकन फुगलेली आपली कचोरी इथे, सॉरी करंजी इथे होणार आहे. सारण छान भरून झाल्यानंतर त्यालासुद्धा पाणी लावून घ्यायचं. पाणी लावली म्हणजे पारी छान चिकटते, रव्याची पारी आहे आपली. करंज्या बिलकुल फुटल्या नाही पाहिजे तेलामध्ये. अशा प्रकारे बाकीची पारी जी उरलेली आहे ते काढून घ्यायचं. छान साच्यामध्ये अशी करंजी तयार होते. असे लाकडाचे वेगवेगळ्या प्रकारचे साचे इकडे मिळतात. पाहू शकता किती छान आपली करंजी झालेली आहे. आता तिसरी करंजी मी हाताने करणार आहे, त्याला हाताने मुरड पाडणार आहे. तर ते सुद्धा अशाच प्रकारे पारीवर सारण ठेवून पाणी लावून व्यवस्थित छान पारी चिपकवून घ्यायची. आणि अशा प्रकारे मोड पाडून मस्तपैकी वेणी गुंफल्यासारखी अशी करंजी, हातावरची करंजी आहे ही. अशा प्रकारे करून घ्यायची. ही करंजी दिसायला खूप छान सुरेख दिसते. आणि ओरिजिनल करंजी आहे ही. पहिले अशीच करंजी करायची माझी आजी वगैरे. पाहू शकता किती छान दिसते आहे. तर करंज्या संपूर्ण करून झालेले आहे. आता तेल ठेवून एकदम गरमही नाही एकदम थंडही नाही, असं मीडियम गरम असलेल्या तेलामध्ये एकदम मीडियम जाळवरती आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे दोन्ही साईडनी. करंजी तळायला फारसा वेळ लागत नाही, दोन्ही साईडनी अलटून पलटून पटकन करंजी तळून होते. आणि करंजी तळायला तेल पण जास्त लागत नाही, म्हणजे करंजी ही तेलकट होत नाही, कारण ती तेल जास्त शोषून घेत नाही. करंज्या या झालेल्या आहे. तुम्ही पण अशा प्रकारेच नागपंचमीला करंज्या करा. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझी जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय. सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नागपंचमीच्या पण खूप खूप शुभेच्छा. हसत खा आणि स्वस्थ राहा.